मराठा साम्राज्याची किंवा राज्याची निर्मिती आणि स्वराज्य संस्थापक असणारे छत्रपती shivaji maharaj यांनी खऱ्या अर्थानं रोवली आणि शेकडो वर्ष ती चालली. भारतीय इतिहासाच्या पानावरती असंच एक मराठा साम्राज्याच्या पेशवाईचा अंत हा एक दुःखद अध्याय आहे. अठराशे अठरामध्ये तिसऱ्या इंग्रज आणि मराठा युद्धात पराभव झाल्यानंतर दुसरा bajirao peshwa यांना पुणे सोडावं लागलं आणि ते कानपूरजवळील बिठूर उर्फ ब्रह्मावर्त येथे निर्वासित जीवन जगण्यासाठी स्थायिक झाले. हे ठिकाण त्यावेळी ब्रिटिशांच्या कानपूर छावणीजवळ असल्यानं ते निवडलं गेलं होतं आणि तेथे आधीपासूनच काही मराठी भाषिक लोकांची वस्ती, गाव त्या ठिकाणी वसलेलं होतं, ज्यामुळे बाजीरावांना आपल्या अनुयायांसह नवीन जीवन सुरू करणे अगदी सोपं झालं. आज दोनशे वर्षानंतर देखील तेथे मराठी कुटुंब टिकून आहेत, तेथे वास्तव्यास आहेत, जे इतिहासाच्या धगधगत्या ज्वाळांना देखील जिवंत ठेवण्याचं एक प्रतीक देखील आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून शेवटचे पेशवा म्हणजेच मराठी राज्याचा शेवट हा पुणे येथे बिठूरच्या या पुणे ते बिठूरच्या या ऐतिहासिक प्रवासावरती एक प्रकाश टाकण्याचा हा एक प्रयत्न आहे आणि पेशवाईच्या अवशेषांपासून अठराशे सत्तावन्नच्या उठावापर्यंतची माहिती तसंच आजच्या मराठी वंशजांची माहिती देखील देण्याचा एक प्रयत्न आहे. अठराशे सतरा ते अठराशे अठरा या युद्धानंतर बाजीराव द्वितीय यांनी ब्रिटिश जनरल जॉन मॅल्कम यांच्याकडे शरणागती पत्करली. त्यांना वार्षिक आठ लाख रुपयांची पेन्शन आणि अनुयायांसाठी भत्ता देखील त्यावेळी देण्यात आला. परंतु ते पुण्यापासून दूर हिंदुस्थानमध्ये म्हणजेच आजच्या भारतात जाणे बंधनकारक होते. वाराणसी, मथुरा यांसारखी ठिकाणं नाकारण्यात आली आणि शेवटी बिठूरची निवड झाली. हे ठिकाण गंगा नदीकाठी असून धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचे होते. बाजीरावांनी येथे पस्तीस एकर जागेवरती राजवाडा बांधला, मंदिरे आणि घाट उभारले. त्यांच्यासोबत आलेल्या अनुयायांमध्ये किंवा त्यांना मानणाऱ्या, त्यांच्यासाठी काम करणारे रामचंद्र पंत, त्यांचे दिवाण असणारे ते आणि त्यानंतर पांडुरंग येवलेकर यांसारखी लोकं होती. त्यांच्या मुलांनी नंतर स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वाची भूमिका देखील बजावली. त्यातच पाहिलं तर पांडुरंग येवलेकरांचा मुलगा म्हणजेच रामचंद्र पांडुरंग उर्फ तात्या टोपे आणि मोरोपंत तांबे यांची मुलगी मनकर्णिका म्हणजेच राणी झाशीची राणी लक्ष्मीबाई यांचे बालपण बिठूरमध्ये व्यतीत झाले. अठराशे एक्कावन्नमध्ये बाजीरावांचा मृत्यू झाला तेव्हा त्यांच्या मालमत्तेत सुमारे सोळा लाख रुपयांच्या सरकारी नोटा आणि वार्षिक ऐंशी हजार रुपयांची कमाई शिल्लक होती. बाजीरावांचा दत्तक पुत्र म्हणजे धोंडोपंत उर्फ नानासाहेब पेशवे यांना वारसा मिळाला, परंतु ब्रिटिशांच्या डॉक्ट्रिन ऑफ लॅप्स या वारसा यानुसार त्यांना ते दत्तक वारसदाराला पेन्शन मिळू शकत नव्हती असं ते म्हणाले आणि त्यानंतर ही अन्यायकारक नीती नानासाहेबांच्या मनात ब्रिटिशांविरुद्ध एक रोष निर्माण करणार देखील ठरली. त्यांनी कलकत्ता आणि लंडनपर्यंत याचिका देखील पाठवल्या. अजीमुल्ला खान नावाच्या आपल्या एका प्रतिनिधीला त्यांनी पाठवलं, परंतु सर्व व्यर्थ ठरलं, निष्फळ ठरलं. बिठूर हे नानासाहेबांचे निवासस्थान बनले. याच ठिकाणी त्यांनी आपले राज्यासारखे जीवन देखील जगले. तसंच येथे प्राणी संग्रहालय, युरोपियन सजावट आणि ब्रिटिश अधिकाऱ्यांसाठीच्या मेजवान्या देखील होत होत्या. मात्र याच राजवाड्यात ब्रिटिशांच्या विरुद्ध स्वातंत्र्याची पहिली धग देखील पेटली गेली. अठराशे सत्तावन्नच्या प्रथम स्वातंत्र्य युद्धात बिठूर हे प्रमुख केंद्र देखील बनले. चरबी लावलेल्या कारतुसांच्या अफवा आणि चपाती कमळांच्या संदेशांनी विद्रोहाची ठिणगी या ठिकाणी पडली. कानपूरमध्ये जनरल ह्यू व्हीलरने नानासाहेबांकडून मदत देखील त्यावेळी मागितलेली होती, परंतु पाच जून अठराशे सत्तावन्न रोजी नानासाहेबां विद्रोही सैन्याचं नेतृत्व करत व्हीलरच्या तटबंदीवरती हल्ला करतात किंवा त्या ठिकाणी त्यांनी केला. सती चौरा घाट आणि बीबीघर हत्याकांडासारख्या घटना देखील घडल्या, ज्यात नानासाहेबांचा प्रत्यक्ष सहभाग देखील त्या ठिकाणी वादग्रस्त ठरलेला. त्यांनी स्वतःला पेशवा देखील त्या दरम्यानच्या काळात घोषित केलं आणि मराठा संघराज्य पुनर्स्थापित करण्याचा त्यावेळी त्यांनी प्रयत्न देखील केला. तात्या टोपे म्हणजेच नानासाहेबांचे तलवारबाज आणि सेनापती देखील आणि राणी लक्ष्मीबाई यांच्यासोबत मिळून त्यांनी ग्वाल्हेरमध्ये पेशवाईची घोषणा केली. तात्या टोपे हे बिठूरमध्ये आलेल्या कुटुंबातील होते, तर लक्ष्मीबाईंचे माहेर हे बिठूर होते, जेथे त्या युद्धकौशल्य देखील शिकल्या. परंतु ब्रिटिशांनी हेनरी हॅवेलॉकच्या नेतृत्वात कानपूर आणि बिठूर जिंकले. त्यानंतर मात्र नानासाहेब हे बारा हजार सैन्यांसह तेथून निघून गेले. त्यानंतर मात्र त्यांचा शेवट हा अज्ञात देखील राहिला. काहींच्या मते नेपाळमध्ये त्यांचा मृत्यू झाला, तर काहींच्या मते गुजरातमध्ये त्यांनी संन्यास जीवन देखील जगले. दरम्यान ब्रिटिशांनी बिठूरचा राजवाडा देखील जाळला, मंदिरे उद्ध्वस्त केली आणि स्थानिकांवरती अत्याचार केले. नानासाहेबांच्या चौदा वर्षांच्या मुली म्हणजेच मैनावतीचा मृत्यू देखील याच ठिकाणी झाला, जिच्या स्मृतीत आज देखील कानपूरमध्ये मैनावती मार्ग आज स्थित आहे. आज बिठूर हे मुख्यतः धार्मिक स्थळ म्हणून देखील ओळखले जाते. गंगा स्नान, लवकुश वाटिका इत्यादी देखील या ठिकाणी आहे, परंतु इतिहासाच्या दृष्टीने ते नानासाहेबांच्या किल्ल्याच्या अवशेषांसाठी एक विशेष महत्त्वाचं देखील आहे, जे वीस ते पंचवीस एकरावरती आज देखील पसरलेले आहेत. राज्य पर्यटन विभागाने येथे दहा एकर पार्क आणि संग्रहालय देखील उभारलेलं आहे. येथे स्वातंत्र्य लढ्याची गॅलरी देखील आहे. तरी देखील दररोज येणाऱ्या हजारो पर्यटकांपैकी फक्त पंचवीस ते तीस टक्के लोकांना या ठिकाणचा खरा इतिहासाची जाणीव असते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बाजीराव आणि नानासाहेबांसोबत आलेल्या पाच कुटुंबांचे वंशज आजही येथे कायम स्थित आहेत किंवा राहतात. हर्डेकर, मोघे, सापरे, सेहजवालकर आणि पिंगे हे कुटुंबीय बिठूर आणि आसपासच्या काही भागात आपली मालमत्ता, संपत्ती या ठिकाणी धारण करून कायमस्वरूपी वास्तव्यास राहतात. त्यांनी येथेच आपले जीवन व्यतीत करत आहेत. तात्या टोपेंच्या कुटुंबांचे वंशज बरक्करपूरमध्ये राहतात. हे लोक मराठी संस्कृतीचे जिवंत आजचे प्रतीक आहेत, जे दोन शतकांपूर्वीच्या स्थलांतराची मराठा इतिहासाची आजही साक्ष देतात. बिठूरचा इतिहास ही केवळ इतिहास नाही, तर प्रतिकार आणि टिकावाची एक साक्ष देखील आहे. पेशवाईच्या अवशेषांपासून स्वातंत्र्य लढ्यापर्यंत आणि आजच्या मराठी कुटुंबापर्यंत हे ठिकाण भारतीयांच्या संघर्षाचे एक प्रतिबिंब आहे. आजच्या काळात जेव्हा इतिहास विसरला जातो, तेव्हा बिठूरसारखी ठिकाणे आपल्याला भूतकाळातील इतिहास शिकवतात. सरकार आणि समाजाने या वारशाचं जतन करणं आवश्यक आहे, जेणेकरून भावी पिढ्या या शौर्यकथा आणि इतिहासातून प्रेरणा देखील घेतील. बिठूर हे फक्त एक गाव, शहर नाही, तर मराठा साम्राज्याचं, एका इतिहासाचं, या स्वातंत्र्याच्या ज्वाळेचं एक जिवंत इतिहास आहे. ते एकूणच या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका. इतर काही माहिती असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या Sahyadri Express या चॅनलवरती नवीन असाल तर Sahyadri Express या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील.